आता मला तर वाटते गुलाल ऐंशीच्या वरती झालेले आहेत अठ्ठ्याऐंशी झालेले आहेत तर काय सांगाल एवढा सारा गुलाल घेतात नंदी तरे... या हो खे, खे, खेल, या आ, तर या क्षेत्रामध्ये ना हार तर होत राहील कधीच रागामध्ये खेळ खेळू नये ज्याला राग पतवता येत नाही त्यांनी या क्षेत्रामध्ये येऊ नये आणि एवढा मला म्हणजे कसं आहे एवढा यश मिळालाय त्याच्यामध्ये माणसाने का लगेच गर्व करून फायदा नाही असं आज आता आपला पलतोय उद्या दुसऱ्याला पण पला पण आपला पलतोय त्याला कसं अजून पुढे कसं नेण्याचा प्रयत्न करू या भागात आहे नाहीतर आपण आपला जिंकतोय म्हणून आपण समोर त्याला कमी बैलाची खूबी मा आहे तोच पुढे जाऊ शकतो नाहीतर काय हारला का बैलावर राग राग करायचा या आपल्या रक्तामध्ये नाही अनेक नंदी घडवण्याचा मोलाचा वाटा तुमच्याकडे अड्ड्यामध्ये पण माझे आठ नऊ बैल आहेत याच अड्ड्यामध्ये एवढा छोटा अड्ड्या तरी आठ नऊ बैल आहेत चार पाच दोन तीन जण गुलाल घेतले आजपर्यंत भरपूर बैल घडवल्या आहेत ओपनचा मैदान असला ना तर कमीत कमी सोळा सतरा बैला येतात म्हणजे मी मित्रांना दिलेले अशी आमच्या घरात दिले आहेत अशी भरपूर बैला येतात दादा असे विजय आपला हो नाही तर ना हो विजय मी कधीच कधीच तुम्ही पण पाहिले असेल मी कधीच विजय असा जल्लोष साजरा करत नाही आणि आपण पण असं करणार नाही कारण का माहिती आपल्या मुलं कुठेतरी दुखायला पाहिजे मित्रांनो बघा आपल्याला शॅमिदा शिल्के पाहू शकतात भेटलेले आज हरिग्रामच्या आज योग योगा योगायोग जुळून आला आणि दादा देखील भेटलेले आहेत बरेच दिवस झाले दादांना दा पण भेटायची इच्छा होती आणि कुठेतरी एक दादांची भेट झालेली आहे आपल्याला अड्ड्यामध्ये दादा नमस्कार नमस्कार आज आपण अड्ड्यासाठी आलेले आहेत तर आज कुठले कुठले नंदी घेऊन आल्यात लक्ष आणलाय छोटा बजीर आणलाय तर आज चार नंदी घेऊन आल्यात तर कसं काय नियोजन आहे काय सांगाल नियोजन आता छोटी वासराची गाडी आणि युरिया दादा आता बघतोय पिस्टन देखील एक सतत्याने एक गुलाला मध्ये काय सांगाल घरची गाडी पलात आहे दादा आपण लक्ष बघतोय घाटावरती पण पाहतो घाटावरती पण पलतोय आणि सेकंद च्या बोलतो डबल बिंजोरच्या ह्याच्यामध्ये पण बोलतो तर कसं काय नियोजन करताय काय सांगाल तुम्ही घाट तो खेळ वेगळा आहे आली बिंदोरचा खेळ वेगळा आहे कसा आहे तो चारी कांदे पलतो आहे आणि घाटावर पण कुठलाही कांदे आणि सेकंदाला पण पलतोय बैल बैलामध्ये म्हणजे हा कसं आहे चीड आहे पाल्याचे त्याला अजून आणल्यापासून आपलं काही असं काही शेडत जमली तर गरम करताना असे हो मारत सुद्धा नाही बैलाला दादा आता मला दा वाटते गुलाल ऐंशीच्या वरती झालेले आहेत अठ्ठ्याऐंशी झालेले आहेत तर काय सांगाल एवढा सारा गुलाल घेतात नंदी तर एक नियोजन बोललं तर एकदम चांगल्या प्रकारे करावं लागते मैदानामध्ये गेलं ला की कारण की आपण बरेचसे वेळेला कोणाकोणाच्या शर्ती देखील जमत नाही पण तुमच्या शर्ती जमून एक गुलाल देखील घेतात चार पाच वर्ष झाले आणि स्वतः म्हणजे नियोजन करतोय स्वतः बैल आणतोय घडवतोय म्हणजे थोडं मित्र मित्रमंडळी पण आपल्याला थोडी हेल्प करतो पण कसं आहे आपण कधी या क्षेत्रामध्ये ना हार जीत तर होत राहील कधीच रागामध्ये खे खेल केलू नये ज्याला राग पतवता येत नाही त्यांनी या क्षेत्रामध्ये येऊ नये आणि एवढा मला म्हणजे कसं आहे एवढा यश मिळालं आहे त्याच्यामध्ये माणसाने काय लगेच गर्व करून फायदा नाही असं आहे आज आपला पलतो उद्या दुसरं पण पण आपला पलतोय अजून पुढे कसं नेण्याचा प्रयत्न करू या भागात आहे नाहीतर आपण आपलं जिंकतोय म्हणून आपण समोर त्याला कमी एखादा आपण बघतो जेव्हा गोलाल होतो तेव्हा आपण आनंद असतो पण एखादी आपली हार वगैरे होतो त्यानंतर आपल्याला काय शिकवून देते शिकवण देते आपला जेव्हा पहिलं पराजय म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के विजयच आहे आपला वीज म्हणजे दोन टक्केच म्हणजे आपला हार झाले पक्षाचे जेव्हा हार होते तेव्हा आपला बैल कुठे कमी पाला आपली काय चुकी झाली सोडण्यामध्ये चुकी झाली तर जर आपला कुठे हे केला तर त्या पकडून आपण मग दुसऱ्या दिवशी आपण त्याचा सराव देतो त्याला ना मग सा, एक पाच सहा दिवसामध्ये डबल आपण नवीन सुरुवात करतो आणि एक कसं आहे ज्या ज्या माणसाला बाई बाईला बाई जी बाई राक, मा माहिती आहे तोच पुढे जाऊ शकते नाहीतर काय हारल्या का बाईलावर राग राग करायचा या आपल्या रक्तामध्ये नाही जी तार होतच राहील दादा आपण बघतो एक गुलाल घेतला की आनंदाची गोष्ट असते आपण पाहतो पण बैलाला आपण सराव वगैरे कशा प्रकारे करतो काय सांगाल कारण की कधी कधी काय होतो आपल्याला शर्यत केल्याचे असते पण आपल्या बैलाचा नक्की खांदा समजत नाही की कोणत्या खांद्या हा बैल म्हणजे पण सध्या उजवा खांदे जास्त तर तर त्याला उजवा उजवाच आपण जास्त टाकतो कमी केलाय दादा आशाने आपण बघतो बैल आपला लक्ष वरती देखील बलावतो आणि बिंजोरमध्ये पण बोलातो वरती सेकंड मध्ये पलतो तेव्हा टायमिंगचा हिशोब असतो टायमिंगला खूप महत्वाचा आहे काय सांगाल आज तो कसा पहिल्यापासूनच चिडवाच बैल आहे म्हणजे त्याच्या म्हणजे त्याच्या आतूनच तो मनात मनातूनच तो का मला पलायचा आहे म्हणजे असं कुणी मारवलं हो किंवा फटका टाकला किंवा काठी दाखवली असं नाही त्याला एकदा का तो त्याला ती निशाने एकदा गाठली ना का मग ते शांत होते मोलाचा वाटा तुमच्याकडे तर यामध्ये पण माझे आठ नऊ बैल आहेत याच अड्ड्यामध्ये एवढ्या छोट्या अड्ड्या तरी आठ नऊ बैल आहेत चार पाच दोन तीन जणांनी गुलाल घेतले दादा अशा एवढे अशी नंदी तुम्ही पाळलेले आहेत म्हणजे एवढं नियोजन वगैरे करणं सोपे गोष्ट नाही कारण मुंबई क्षेत्रामध्ये शर्यत जमणे पण एक खूप कठीण काम आहे आणि त्याच्यामध्ये एक तुम्ही शर्यत खेळता आणि गुलाल घेता प्रामाणिक राहणं हे महत्वाचं आहे तेव्हा पहिल्या गटी दुसऱ्याच्या पहिल्याशी वाईट जर दुसऱ्याच्या बैलावशी पण चांगलं मनात चिचला किंवा प्रामाणिक राहिला या सत्रामध्ये तर तुम्हाला नक्कीच बैल लागून जाते मी आजपर्यंत भरपूर बैल घडवल्या आहेत जरी ओपनचा असला ना तर कमीत कमी सोळा सतरा बैला येतात म्हणजे मी मित्रांना दिलेले अशी तुमच्या घरात दिले आहेत अशी भरपूर बैला येतात दादा अशाने एक आपला मैत्री संबंध पण टिकून राहते आणि नाता पण टिकून राहते काय सांगाल आणि जरी माझी शर्यत झाली ती शर्यत फक्त एक मिनिटाची बघतो तितका पुरतो नाही दादा दादा बघतो आपण हा शर्यत क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये तीस सेकंद एक वेळ असतो बघितलं तर बिंजोरच पण कधी कधी आपलं एक नाता पण जुळून येतोय त्याच्यामध्ये बरोबर आहे मैत्री पण जुळून येते आणि मैत्री अशी असते ते म्हणजे असं वाटतं का कधी कधी लहान लहानपासून आपण मित्र असे या क्षेत्रामध्ये काही एक म्हणजे चांगली लोक आहेत या क्षेत्रामध्ये भावा सारखे येतात आणि असंच राहायला पाहिजे तर विजय आपला हो नाही ना आप ना तर ना हो विजय मी कधीच कधीच तुम्ही पण पाहिले असेल मी कधीच विजय असा जल्लोष साजरा करत नाही आणि आपण पण असा करणार नाही कारण का आहे आपल्या मुलं कोणतरी मन नाही दुखायला पाहिजे आपण माणसं जोडायला पाहिजे आपल्या बैलाच्या पालण्यातून आपण लोक जोड जोडायची लोक तोडायची नाही हा माझा दादा दादा आपण बघतो जेव्हा आपण बिंजूर शर्यत खेळतो तेव्हा एक नात्यामध्ये पण नातक नात्या होते निघतात तर अशा वेळेला कसं का होतं म्हणजे काय एक नाता पण जपायचा असतं आणि शर्यत पण करायचं असतं नात्यामध्ये करतच नाही जरीच जमली जुळून आली म्हणजे आपण जर पहिला तिला लक्षात कोणाला मित्राला वगैरे नाही चालतं पहिल्याचं काम पहिलं करतात आपल्या काम आपण करायचं शर्यत झाली नातं नाता नाते दादा तुम्ही बोलले पायऱ्याचं बरोबर आहे जेव्हा आपला पलतो तेव्हा आपल्याला असे फोन वगैरे येत असतील ना दादा सांगायचं नाही उपलब्ध आहे म्हणजे आपल्याला लोक स्वतःहून फोन करतात म्हणजे समजून जायचा कुठेतरी आपण मेहनतीचा फल आपल्याला भेटतोय दादा आपण बघतोय एक यश भेटलं की नक्कीच आपल्या सोबत बरीचशी मंडळी असतात पण आपश येतो तेव्हा त्या का कस काय असत uh, कस आहे आता मी चार वर्ष मी अजून जास्त काय अपयश आप, पाहिले नाही म्हणजे माझे दहा पंधरा शर्दीमधून एकच शर्यत जर गेली तर आणि जरी अपयश आला तरी आपण त्यातून काहीतरी शिकून आपण का, आपण त्यातून काहीतरी शिकून नंतर आपला बैल कुठे कमी पडला किंवा का आपल्या दिवशी काय चुकी झाली हे चिंतन करायचा आणि मला एकच सांगायचं तुमच्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून लिंबू किंवा नारळाने असे बैल पडत नाही बैल आणि मन सापे मालकाचा दादा आपण बघतो या बैलगाडी क्षेत्रामध्ये अशी पण लोक आहेत की ते अशा गोष्टींवरती विश्वास ठेवतात तर मग कसं काय आहे काय सांगतात निवडण अंधश्रद्धा आहे अंधश्रद्धाय आणि स्वतःच्या मुली आणि आपल्या बैलावर विश्वास ठेव नाही तुम्ही असे बघत आणि लिंबू नारळ करून जर बैल पळत असते तर आता मग बोलायला लोक आहे तुमच्या चॅनलच्या मध्ये पण कसं आहे चॅनल का पूर्ण जग बघल ते बोलण्यासारखं खूप आहे पण आपल्याला चॅनेलची माझं नाही बोलायचं पण लोकांची अंधश्रद्धा आहे तुम्ही मेन करून विश्वास ठेवा आपला बैल किती पाण्यामध्ये आपला बैल किती पलतोय या मालकाला समजायला पाहिजे नाही तर माझं लक्ष चार वर्ष पलतोय तर पण मी बिंदूला मी खरं सांगतो मी बिंदूला नावलं देत कारण का नाहीत ना आपला बैल आपला बैल पलतोय गुलाल घेतो आठ्याऐंशी गुलाल झाले अजून बैल आपला टॉप मध्ये नाही गेला मी स्वतः मालक ऍक्सेप्ट करतो म्हणजे मालकालाच माहीत पाहिजे का, का दा दादा आपण बघतोय बिनजर मध्ये जर गुलाल झाला तर एक खेलामध्ये संयमाची पण गरज आहे काय सांगाल बरोबर बरोबर बर, बर। कसं आहे खेलामध्ये संयम पाहिजे म्हणून तुम्हाला मी मागाशी सांगितलं विजय पराजय हा मालकाला पचवता आला पाहिजे नाहीतर काय आहे आज मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो म्हणजे याला गर्व नका सांगतो म्हणजे मी अभिमानाची गोष्ट सांगतोय आणि माझ्याकडे एवढी बैला घडतात माझ्याकडे स्वतः आता चार पाच बैला चांगली पलतात मालकाने हवेत नाही आला पाहिजे माणसं जोडायला पाहिजे माणसं तोडायला पाहिजे अभिमान तुमच्या पुरता पाहिजे पण एवढा पण नाही पाहिजे माणसं तुटीन त्याच्याने असं माझं या तुमच्या चॅनल मधून असं आहे दादा आता बघतो आपण बिंजूर क्षेत्र बोलला तर एक मैत्रीच्या स्वरूपामध्ये एक शर्ती होतात आणि एक नाटक होतं पण जपतो तर कसं काय कारण की आय आयोजन वगैरे आपण बघतो चांगल्या प्रकारे पण होतात मुंबईमध्ये चांगले चांगले आकर्षित बक्षीस वगैरे ठेवतात काय सांगाल कसं आहे बक्षीसाला बोलता आपले ब... मी तुम्हाला तेच सांगते मी बक्षीसाला न बोलता आपला कसा विजय मिळत नाही